बोदवड तालुक्यातील मनुर बुद्रुक येथील शेत शिवारातील विद्युत पुरवठा गेल्या तीन ते चार दिवसापासून खंडित असल्याने गहू, मका, हरभरा या शेतपिकाचे नुकसान होत आहे. याबाबत शेतकरी चिंताग्रस्त झालेले असून आक्रमक शेतकऱ्यांनी बोदवड येथील महावितरण केंद्रावर जाऊन येथे निवेदन सादर केले व लवकरात लवकर सदर खंडित विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली.
मनुर बुद्रुक येथील M E C B line शेतीपंपाची तीन दिवसापासून बंद आहे. पूर्ण वायरमन लोकांना सांगून, वारंवार सांगून सुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही आहे. आमची केळी आहे, मका आहे, गहू आहे, हरभरा आहे, त्यांना तीन दिवसापासून पाणी नाही आहे आणि लाईटच बंद आहे. फॉल्ट काढायला कोणी तयार नाही आहे. आम्ही तोंडी सांगू सांगू कंटाळलो. आज एम ई सी बीमध्ये महावितरणला येऊन आम्ही लेखी अर्ज केलेला आहे.
तीन दिवसापासून मनुर बुद्रुक येथील शेतकऱ्यांची वीज पंपाची लाईन नाही आहे. नेहमी फोनवर त्यांच्याकडे कंप्लेंट देऊन फक्त ओला हो करत असतात. आज आम्ही सर्वांनी अर्ज दिला आहे. या आमच्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान याला सर्वस्वी जबाबदार M E C B department राहील.
बरोबर.
अडून सुरू असतात.
गेल्या मनुर शिवारातील लाईट गेल्या तीन दिवसापासून बंद आहे. काही तांत्रिक अडचणी किंवा फॉल्टी असल्यामुळे त्यांनी त्यांचा फॉल्टचा शोध काही अजून दखल घेतलेली नाही शेतकऱ्यांची. तर या गेल्या चार दिवसामध्ये आम्ही मनुर बुद्रुक शिवारातील सर्व शेतकरी शेतकरी बांधव यांचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं.
मका वाढला.
पाणी नसल्यामुळे आणि गेल्या मार मार्च महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये टेम्परेचर झाल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचं असं नुकसान झालेलं आहे. विविध शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकांची इथं लागवड केलेली आहे. आपला मका झाला, गहू, केळी, त्याला वेळेवरती पाणी न मिळा मिळाल्यामुळे माझा सदर सहा ते सात एकर मका पूर्ण कमरेपर्यंत वाळून गेलेला आहे.
केळी.
मी पूर्ण शेतीची जी मशागत केली ती इतर सावकाराकडनं, इतर वेगवेगळ्या लोकांकडनं पैसा उपलब्ध करून केली आणि मला जेमतेम एक महिन्यानी जे काही उत्पन्न होणारे होते ते ह्या लाईटमुळे माझं भरपूर नुकसान झालेलं आहे.
याचा जबाबदार कोण?
तर आम्ही भरपूर प्रयत्न करतो आहे.
आता तोंडाशी आलेला घास.
इथं सर्व शेतकरी पण आलेला आहे, त्यामुळे आम्हाला भरपूर नुकसान झालेलं आहे शेत शे शेतकऱ्यांचं. तर झालेल्या शेतक शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान भरपाईसाठी ही एम एस सी बी सदर जबाबदार राहणार आहे.